बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय लढा देत आहेत तर याच प्रकरणात कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडसाठी आई पारुबाई यांनीही आंदोलन केलंय माझ्या मुलाला न्याय द्या या मागणीसाठी त्यांनी थेट पोलीस स्टेशनच्या दारातच ठिया मांडला पण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मात्र वाल्मिक कराडच्या आईंना आपण भोळे आहात असं म्हणत थेट कराडवर असलेल्या आरोपांची यादीच दाखवली आहे दमानिया यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे ती पोस्ट काय आहे वाल्मिकरारच्या आईंचं काय म्हणणं आहे सगळं पाहूया या व्हिडिओतून बीडच्या केजमधल्या मस्सा चौकचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हे नाव पुढे आलं सध्या वाल्मिक कराडवर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय पण कराडवर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करत मकोका लावावा या मागणीसाठी मस्सा ग्रामस्थ आक्रमक झालेत संतोष यांचे भाऊ धनंजय यांनीही पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन केलं पण या सगळ्यात वाल्मिक कराडसाठी आई पारुबाई कराड पुढे आल्या आहेत वाल्मिक कराडच्या आईंनी थेट परळी पोलीस ठाणं गाठत आपल्या मुलाला वाचवण्याची मागणी केली आहे माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी करत वाल्मिक कराड यांच्या आईंनी परळी पोलीस ठाण्यात ठिय्या देत आंदोलन केलं यावेळी त्यांच्या सोबत इतर महिलाही दिसून आल्या दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड सध्या आरोपी आहे केस पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल असून तो सध्या कोठडीत आहे पण हा गुन्हा खोटा आहे कलिच्छ राजकारणासाठी माझ्या मुलावर अन्याय केला जातोय असं पारुबाई कराड यांचं आहे त्यामुळे कराडवर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्या आणि माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी वाल्मिक कराडच्या 75 वर्षांच्या आई पारूबाई बाबूराव कराड यांनी केली आहे या आंदोलनावेळी त्यांनी काय म्हटलंय ते आधी पाहूया मा माझे लेकावर लाले झाले ला, तांबवा ला, माझे मा लेकाला करा हे सगळे गुन्हे खोटे आहेत आम्ही करायलोत पण आई तुम्ही भोळे आहात तुमचा मुलगा आणि नातू काय करतात याची तुम्हाला कल्पना नाही असं म्हणत अंजली दमानिया यांनी एक पोस्ट केली आहे अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या आहेत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अनेक महत्वाच्या बाबी समोर आणत त्या आरोपींविरोधात कारवाईसाठी पुढाकार घेत आहेत आता एक्स वर केलेल्या पोस्टमध्ये वाल्मिक कराडवर असलेल्या प्रेमापोटी तुम्हाला वास्तव दिसत नाहीये अशी जाणीवच दमानिया यांनी कराडच्या आईंना करून दिलीय पाहूया दमानिया यांनी या पोस्टमध्ये काय म्हटलंय वाल्मिक कराड यांच्या आईंना सर्वप्रथम नमस्कार आई आपण भोळ्या आहात आपला मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसतात आपल्या मुलावर असलेल्या आरोपांची यादी मी पाठवत आहे आपण पहावी ही विनंती त्यांच्यावर याच गुन्ह्यात झालेल्या एफ आय आर देखील आपण पाहावा या पोस्टमध्ये अंजली दमनिया यांनी सहा सवाल केलेले आहेत ते कोणते आहेत ते पाहूया त्या म्हणतात आपल्याला काही प्रश्न आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का आपला मुलगा काय उद्योग करतो हा प्रश्न आपल्याला पडला नाही का संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर त्यांच्या पत्नीनं वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं ते चुकीचं आहे का आबादा कंपनीचे लोक यांनी केलेला एफ आय आर खोटा आहे का गोट्या गीतेसारखी माणसं सदगृहस्थ आहेत का असे सवाल दमानिया यांनी केलेत त्यांनी पुढं असंही म्हटलंय की एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणं योग्य आहे पण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही त्यामागचं वास्तव आपण बघा ही विनंती वास्तव हा पिक्चर आपण बघा एक वाया गेलेल्या मुलाला आईनं काय करायला हवं ते आपण पहा संतोष देशमुख हे देखील कोणाचे पती वडील आणि भाऊ होते त्यांना न्याय मिळायला हवा की नाही असा सवाल करत दमानिया यांनी वाल्मिक कराडच्या आईंना उद्देशून ही पोस्ट केली आहे खर तर वाल्मिक कराडवर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल असल्यानं कराडची जामिनावर सुटका होण्याची शक्यता आहे पण संतोष देशमुख यांच्या हत्येचा सूत्रधार वाल्मिक कराड असल्याचा आरोप लोकप्रतिनिधींसह अनेक जण करतायत मस्साचोकच्या ग्रामस्थांनीही हीच मागणी केली आहे हे सगळं असताना वाल्मिक कराडच्या आईंचं आंदोलन सुरू आहे पण अंजली दमानियांनी या पोस्टच्या माध्यमातून कराडच्या आईनच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न केलाय तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा धन्यवाद